लोकसभेचं सध्या रणधुमाळी सुरू आहे. भाजपकडून संजय काका पाटील हे उमेदवार आहेत आणि अ, महाविकास आघाडीकडून शिवसेनेचे चंद्रहार पाटील आहेत. तर याबद्दल तुमचं मत काय?
काय नाही, दोन हजार चोवीसला संजय काका फिक्स खासदार.
म्हणजे चंद्रहार पाटलांचं महाविकास आघाडीचं आव्हान तुम्हाला त्यांच्यासमोर वाटत नाही?
नाही नाही, चंद्रहार पाटील संजय काकासाठी आव्हान आहे. संजय काकाला आजही विजय झाल्यासारखा आहे.
पण अ, ही जागा मूळची काँग्रेसची असताना अ, विशाल पाटलांना ते हे काँग्रेसला न देता अ, शिवसेनेने या जागेवर दावा केला आणि चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली. त्याबद्दल त्याबद्दल तुमचं मत काय?
नाही, मुळात कसं आहे, काँग्रेसमध्ये जी जिल्ह्या जिल्ह्यात काँग्रेस आहे त्यांच्यात संघटन नाही. त्यांचं काँग्रेसमध्ये एकात्मता नसल्यामुळं आज काँग्रेसला जागा सोडायची वेळ आली, पश्चाताप आहे. काँग्रेसचं नेतं म्हणजे कसं आहे, पावसाळ्यात बेडकं बाहेर निघते तसे नाही इलेक्शन आलं का घरातून बाहेर निघते. पाच वर्ष कुठेही नसते, त्यामुळे काँग्रेसवर आज ही वेळ आलेली आहे.
म्हणजे संजय काका हॅट्रिक करणार?
संजय काका एकशे एक टक्का हॅट्रिक करणार आहे. संजय काकाचं जिल्ह्यात काम आहे, घरोघरी काम आहे, संजय काकाचं काम आहे.
लोकसभेचे इलेक्शन सुरू आहे सध्या. भाजपकडून संजय काका पाटील हे उमेदवार आहेत आणि महाविकास आघाडीकडून अ, चंद्रहार पाटील पैलवान जे डबल महाराष्ट्र केसरी आहेत यांना महाविकास आघाडीची उमेदवारी दिली आहे. तर अ, तुमचं मत काय, कोण विजय होईल दोन्हीपैकी?
आता काय मला कळणार आहे? हे असली आहे ते ह्याच कळणार, ह्यातलं मला काय याला कळणार आहे हो? हा.
मग तुमचं मत काय, तुम्ही कशाला महायुतीला मतदान करणार का महायुती?
आता माझ्या मतात कशाला आपण बघितले चौकशी होतं कोण आहे काय आहे, फिरक्या माणसाला ठावते, आपल्याला काय करणार आहे?
त्यांचं म्हणणं आहे, बदल करायचा का कसं?
हा
मग तुम्हाला वाटतंय का बदल व्हावा?
बदल करायचा आहे का? भाकरी फिर भाकरी फिरवायची आहे का?
बदल हे करायचं असतं का? बदल केले
ही तुम्हाला वाटतंय का केंद्रातलं सरकारी चांगलं काम करतंय, अं, दहा वर्ष झालं मोदी सरकार आहे, दहा वर्ष झाले आपले खासदार आहेत, तर त्यांचं काम तुम्हाला आवडतंय का?
हा.
आपल्याला मोदी सरकारचं नाही आवडत.
बर, म्हणजे तुम्हाला मोदी सरकारचं काम आवडत नाही, काँग्रेस सरकारचं काम आवडतंय.
हा, होय.
कशासाठी मोदी सरकारवर नाराजी काय आहे तुमची?
आमचं काय आहे, इकडं देतोय आणि तिकडं नेतोय, या दुसरं काय आहे?
जीएसटी अठरा टक्क्यावर नेली, शेतकऱ्याला सगळं डबरी काढली, काय ठेवले ते?
हा हा मग.
भाजपला मतदान करणार का?
नाही, भाजपला नाही करायचं.
कशासाठी भाजपवर येणार?
भाजप दुधाच दर ढासळलं, सगळं पाक ढासळलंय. काय देणं ठेवलं? ती सहा हजार देते आणि इकडं पन्नास हजार वसूल करतोय शेतकऱ्याला. साधे चप्पल घ्यायला त्याला सुद्धा जीएसटी आहे. सगळ्या औषधाला, मेडिकलला, सगळ्याला ए टू झेडला जीएसटी खेचले त्याला. इकडे दगड असला तरी चालतो पण भाजप सोडून.
पण आता सध्या महाविकास आघाडीकडून नौके डबल महाराष्ट्र केसरी
असू दे, ते दगड जरी दुसऱ्या पक्षात असला तरी त्याला द्यायचं, पण बीजेपीला द्यायचं नाही, स्पष्ट.
आज महाविकास आघाडीची पत्रकार परिषद झाली, यामध्ये चंद्रहार पाटलांची उमेदवारी फायनल झाली आणि विशाल पाटील इतके दिवस प्रयत्न करत होते गेले वर्षभर, परंतु त्यांना उमेदवारी काँग्रेस पक्षाची मिळाली नाही.
होय, पाटील आहे. होय होय, फायनल झाले. हा,
तर या
विशालना अपक्ष जर केलं तर विशाल पाटील द्यायचं मतदान, अपक्ष राहिला तर.
मग जर विशाल पाटील अपक्ष असतील तर संजय पाटील पाटलांना आव्हान आहे का त्यांचं?
हा, आव्हान असू नसो, पण मग विषय ह्याला सुद्धा द्यायचं नाही, पहिलवानाला सुद्धा नाही, पुण्या विशाल पाटीलला, काँग्रेसला द्यायचं जर अपक्ष तो राहिला तर विशाल पाटील.
लोकसभेचं इलेक्शन सुरू आहे. अं, संजय काका भाजपकडून उभे आहेत आणि चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी यांना महाविकास आघाडीने उमेदवारी दिली आहे. तर अं, तुमचं मत काय?
आमचं मत तर काय तर आता ते काय आमच्या ओळखीचा बी नाही अजून चंद्रहार कसं नाही ते, त्यामुळं संजय काकाच येणार.
अं, काँग्रेसला ही जागा सुटली नाही, शिवसेनेला सुटली महाविकास आघाडीत.
काँग्रेस सुटले असतं ती आली असती, पण ही काय मिळायला लागलं असतं, ही काय मिळायला लागणार काय?
पण तुम्हाला वाटतंय का की विशाल पाटलांच्यावर अन्याय केलाय काँग्रेसनं किंवा महाविकास आघाडीनं?
केलाय तर काय नाही केला, केलाय आज, पण आता संजय काकाच येणार. काय काळ्या दगडावर रे का
जर तिरंगी लढत जर झाली, विशाल पाटील जरी उभा राहिले अपक्ष म्हणून,
काय जरी केलं तरी संजय काकाच येणार आता. ही काय विभागणी केली, काय अडचण आहे?
सांगा, अं, भाजप की महाविकास आघाडी?
काय सगळं सारखंच आहे. सरकार बदललं म- पण हाही शेतकऱ्याला अडचणच आहे दोन सुद्धा. आणि संजय काकाबद्दल जर म्हणलं तर संजय काकांनी दहा वर्षात कुठलंही भरीव काम केलं नाही तालुक्या दृष्टीने. आज रेल्वे सारखा प्रकल्प कराड पंढरपूर व्हायला पाहिजे होता, कुठंच त्याचं काय नाही. प्रतीक पाटील असताना त्याचं थोडं सर्वे तर चालू झालं, त्याच्यावर जे गप झालं ते गपच झालं. धोरणात्मक निर्णय विकासाच्या दृष्टीनं जे काम पाहिजे ते नाही.
म्हणजे तुम्ही मोदी सरकारवर खुश नाही?
मोदी सरकारवर नाही नाही मोदी सरकारवर खुश नाही कसं म्हणायचं? गडकरीचं काम चांगलंच आहे ना, आपल्याला म्हणता येणार नाही. मोदीचा निर्णय वाईट आहे असा विषय नाही.
म्हणजे इथल्या खासदारांचं अं, तिथपर्यंत पोहोचू शकले नाही.
निष्क्रियपणा जी आहे का नाही, मळ्यात येऊन जे राजकारण करायचं ते दिल्लीत जाऊन राजकारण करणं, तिथनं भरीव जिल्ह्यासाठी. आणि आज विमानतळ शिर्डीला होतंय, आपल्याला नाही. ही दुःखद गोष्ट आहे त्यांना. जी पाहिजे खासदाराचं जे काम आहे ते खासदारानं करावं, आमदाराचं काम आमदारानं करावं, जिल्हा परिषद सदस्याचं त्याचं त्यांना करावं. ही नाही ना.
पण काका म्हणतात की मी इथं तालुका दुष्काळी भागाला पाणी दिलंय.
पाणी दिलं म्हणजे पाणी राज्य सरकारनं दिलं ना, दिलं म्हणायचं काय त्यांचा अधिकार आहे? तुम्ही मला सांगा, पैसे हे कुणाचं? राज्य सरकारचं. आणि खासदारनं दिलं म्हणायचं म्हणजे ही पाकिस्तान पण म्हणत असेल तिकडं आम्ही टेंभूचं पाणी दिलं, मग ही मान्य करायचं का आपण?
तिथं पाणी तरी पोहोचलंय का सगळ्या भागात?
पाणी म्हणजे चालू आहे, आमदार चांगलं होतं त्यामुळं ज्या भागात मिळलं नाही ती सुद्धा म्हणजे ह्याच्यावर चालू आहे ना.
अनिल भाऊचं काम चांगलं आहे, त्यामुळं पाण्याच्या बाबतीत अनिल भाऊचं श्रेय आहे, खासदाराचं श्रेय आहे असं म्हणू नका. खासदारानं काय विमान प्रकल्प, रेल्वेचं हीच झालं पाहिजे ना. केंद्रातलं जे आणायचं ते केंद्रातल्यांना आणायला पाहिजे, हे आमचं मत आहे.
परंतु आता संजय काकांच्या कार्यकर्त्याकडून, पक्षाकडून हे चंद्रहार पाटलांचं आव्हान आहे असं त्यांना वाटतच नाही.
असं कसं म्हणता येईल? मी कुणाला मत देणार आहे, तुम्ही कुणाला देणार आहे, हे काय म्हणून सांगायचंय? मत ही सांगू शकत नाही ना. मत ही तिथं आत गेल्यावर ती देणार आहे. मग उग तुमच्या मागे खासदारा मागे दोन हजार फिरली म्हणजे पैसे देऊन फिरायचं चालूच असते ना.
पण
ज्याच्याकडे पैसे ज्यादा त्याकडे फिरणं ज्यादा चालूच आहे.
ही परंपरेनं काँग्रेसची जागा आहे आणि या जागेवर अचानकच शिवसेनेनं दावा केला आणि आपल्या पदरात पाडून घेतली. इथं तुम्हाला वाटतंय का विशाल पाटील यांच्यावर अन्याय झालाय किंवा त्यांची
विशाल पाटलावर अन्याय कसं म्हणायचं? तिने तिकीट मागच्या वेळी नाकारलंय ना,
मागच्या वेळी जागा स्वाभिमानीला सुटलेली होती,
मग आता कशाला आपण परत मागायची? त्यांनी नाही म्हणल्यावर ना स्वाभिमानीला दिली ना. त्यांची चूक, ज्याची चूक आहे माझा हात मोडलेला माझ्या गळ्यातच आहे ना, त्यामुळं त्याबद्दल आपल्याला काहीच बोलायचं नाही ना.
पण मागच्या वेळी मागच्या वेळी राजू शेट्टी यांच्या पक्षाला दोन जागा देण्यात आल्या होत्या, एक हातकणंगले.
देऊ द्या ना, देण्याचा विषय नाही. खासदार स्टँडिंग असताना त्यांची हक्काची जागा अठ्ठेचाळीस तिकीट जो माणूस देत होता त्यांना आज तिकिटासाठी एवढी पायपीट करावं लागते, ही किती कमीपणाची बाब आहे.
पण जर विशाल पाटील जर असते काँग्रेसच्या चिन्हावर तर संजय काकांच्या पुढे आव्हान होतं किंवा लढत कशी झाली असती?
लढत कोणीही चंद्रहार असला तरी होणार आहे तीच होणार आहे, आणि विशाल पाटील असला तरी होणार आहे तीच होणार आहे, त्यात काही बदल नाही. ती असला आणि हे असला काही नाही. लोकांनी सगळ्याच काम बघितलेलं आहे आणि नवीन चेहरा आहे, त्यामुळं चंद्रहारला काय म्हणून माणसं नाव ठेवणार.
लोकसभेचं इलेक्शन चालू आहे, संजय काका पाटील भाजपकडून उमेदवार आहेत आणि चंद्रहार पाटील यांना आता महाविकास आघाडीकडून उमेदवारी देण्यात आली, तर याबद्दल तुमचं मत काय आहे?
काय आमचं संजय काकाबद्दलच असणार, बाकी काय नाही. संजय काका, संजय काका पाटील.
संजय काका पाटील. विशाल पाटलांची उमेदवारी, विशाल पाटलांना उमेदवारी मिळाली नाही, काँग्रेसला ही जागा सुटली नाही तर शिवसेनेला सुटलेली आहे. तर चंद्रहार पाटलांचं आव्हान आहे की विशाल संजय काकांच्या पुढे,
नाही, संजय काकाच येत नाही. संजय काकाचं वर्चस्व जादा आहे, कामं पण भरपूर आहेत.
आणि उद्या जर वेगळा निर्णय विशाल पाटलांनी घेतला ना अपक्ष जर उमेदवारी दाखल केली तर त्यांचं आव्हान कितपत होत,
ते पुढील निर्णय पुढील राहील.
पण ते आव्हान असणार आहे का संजय काकांच्या पुढे?
असणार आहे थोडंफार राहणारच की थोडं.
मग चंद्रहार पाटलांच्या पेक्षा विशाल पाटील या दोघात लढत चांगली होईल.
हा हो, तर चांगली होईल.
जर एक जर तिरंगी लढत झाली तर यापैकी कोण निवडून येईल?
तिरंगी संजय काकाच येणार, संजय काका.
का चंद्रहार पाटील?
आता संजय काकाच बारा म्हणायचा, संजय काका पाटील.
महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील उमेदवार आहेत, यांचं आव्हान नाही का संजय काका पुढे?
आव्हान काय हो आता, काय चंद्रकांत पाटील आता पहिल्यांदाच आहे, त्यांना काही एवढी माहिती बिहिती तर पाहिजे.
काकाला अनुभव ज्यादा आहे हो.
काकाला अनुभव आहे तसा चांगला आहे,
काकाच काम आहे.
काकाच काम आहे.
सुरुवातीपासून काम आहे, काम आहे काकाचं.
विशाल पाटलांची जर काकांच्या समोर उमेदवारी असती काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर तर अ, ही लढत कशी झाली असती?
काय शकत नाही.
काहीच नाही सर,
काका शकत
काय फरक पडत नाही काकाला, काही फरक पडणार नाही.
थोडाफार फरक पडला असता, थोडा पडला असता, तसा
नाही पडणार.
पडला असता थोडा. सांगलीची असल्यामुळं
थोडाफार पाच पन्नास हजार
थोडाफार.
थोडाफार फरक पडतो तसा.
मत वाढले.